हे काय चालू आहेत तुम्ही लवकर आली कामाला जायचो आज नाही आता एवढं आवारशिवाय जात होते नऊ खालच्या राहनात गवार तोडते का हा तुम्ही तुम्हाला पैसे लागत होते कशाचे पैसे लागत आहेत माणसाचे पैसे घेतले होते मी मग तुम्ही द्यायचे ते माझ्याकडे नाही आले कुडून तुझा तुझे पैसे म्हणजे मी काम था। था। एक दोन तीन हजार रुपये लागते दि आता परवा दिवशी तर दोन तीन हजार घेतले आता परत द्यायचे का तुम्हाला पैसे कधी घेतले हा पर्व दिवशी तर घेतले ना दोन हजार रुपये खोट बोलते कुठून पैसे घेतले मी अहो काय बोलताय घरात पैसे नाही येत दोन हजार रुपये मला माहिती ना कोण घेणार तुमच्या सोडून संपले आता दे आताचे दे सगळे पैसे मी मीच बुजवते तुमचे आणि तुम्ही बसा उधारी करीत हे बघ काल मी तुला खरं माहिती मी पत्ते खेळलो होतो एका जण झालं द्यावं लागते मला त्याचे काय खुशाल सांगत आहे जणांची नाही तर मनाची तरी लास्ट ठेवा जा बदलायच प्रयत्न करतो पण नाही जात डोक्यातून काय करू मी तरी अहो कस काय जात नाही अहो घरात एक भांडा नाही ठेवलं दोन वेळेच जेवत ते पण खूप नावर जेवत लागतेच कशाला दोन तर आठल्या आपण खायला कितीक लागते हा ना उद्या पाहुणे आलो त्यांना काय करायचं पाहुणे येऊनच द्यायच नाही घरी काय लागते मला नाही लागत कोणी पाहुणे मला फक्त पैसे दे बाकीच नाही माहिती हा तुम्हाला फक्त तुमचे मित्र आणि ते पत्ते एवढे एवढेच तुमचं विश्व आहे मला कशाला जाऊ नको तू पैसे मागितले तेवढच कर कस काय द्यायचे कुठून द्यायचे बरं मी पैसे म्हणजे मी इथं कामाला जायचं तुमची उधारी बुज जात बसायची का काय होत कामाला गेलो नवऱ्यासाठीच करते सगळे हा तुम्ही काय करता बायकोसाठी लग्नाच्या आधी तर लय स्वप्न दाखवले ते लग्नाच्या आधी असत झालं गेलं की विसरून जायचं असतं काय नसतं ते हो सगळ्यांच्या विरोधात जाऊन तुमच्या सोबत लग्न केले काय उपकार केले का माझ्या लग्न करून कोणाबर तरी करावं लागलं मी उलटी चूल सांभाळून घेतले हा कळलं ना माझ्या बापाने चांगले बागत दर्शी दिवाला स्थळ आणलं असतं पण मी बसलो तुमच्या नादी लागत पैसे पैसे दे बर का कुठून द्यायचे तुम्ही तुमच्या काय मला मला जेवायला नको तुपलं तू खा पण मला पैसे दे माझ्याकडे पैसे नाही मी सांगते खरंच पैसे नाही कालपासून दोनच दिवस झाले कामाला जायला बोट फिट करू नको मला तसले आज शेपार उपकार केले काय लग्न केलं मी तुझ्या बरं मग मी तेच सांगते लग्न केले ना मग खायला भेटतो तुला खायला भेटतंय तेवढं भेटतोय ना तेवढं गप्प खायचं कमवून मी स्वतः भाकरी आणखी पाडली कमवून काय नको हा ना उद्यापासून कामाला जात नाही जाऊ द्या

अहो बाजार घण ठेवतो कुठतरी पैसे देतो आणतो मी कधीच कोण सोडवणार ते तीन चार कोण स... पैसे देईन तवा सुडू तीन चार हजार मालकीतून राहिले तो देजो देऊन टाकतो अहो सुद्रा ओ आता एवढंच राहिलंय फक्त घरात तर काही ठेवलं नाही हे तर राहू दे आता मी सुद्रन तू मला सुरायज नको बघू तुझं दे आधी पाडून ते मी देणार नाही मी आता सांगते दे दे कऊ दे चिक न दे दे नामा नाही म्हणाय कर मी तुम्हाला आता सांगते बोट करत नाही असले हा धरा उद्या हे घे आता हेच घेऊन चाललेत ना उद्या मग सुद्धा घेऊन जाऊ द्या मला पण विका म्हणजे तुमचं समाधान म्हणजे वही लागून घ्यायचं एकून कोण घेणार तुला काय हा काय किंमत काढताय तुम्ही तुम्हाला किंमत नाही म्हणून लोकल नाही का हे जर गोडीत दिलं असतं तर मी आतापर्यंत एवढं बोलत नसतो अहो गुढीत कामाला गेला तरी हे भांड पण नसते झाले माझं काय कामाचं काढायचं नाही लय काम केलंय मी तुला माहित नाही माहितीये ना तू या तुयापाशी लग्न करताना काय केलं मी आतापर्यंत होले तुम्ही मला मला म्हणे गाडी माझ्याकडे बंगला आहे मी चांगलं कामालय म्हणून मी तुमच्या सोबत लग्न केलं होईन म्हणलं होतं मी येईन मग अजून मला काही दिवसांनी कधी असं पत्ते घेऊन येत असतं का काय पत्तो किती लोक मोठा झाली हो सगळे धंदे सोडून पत्ते नाही खेळत फिरत माझल की एखाद्या दिवशी त्याच्यावरच बसा लग फिरत असतं का कोणाला सांगायचं नाही मी व... तुला खोट खोट आणून देतो लाज वाटते ना कोणाला म्हणून अहो कशाला घेऊन जात आहे तेवढं तेवढं तरी ठेवा उद्या अरे काय नव नवऱ्यासाठीच असतं सगळं नवऱ्यालाच ते मग नवऱ्यालाच घाण ठेवायचं नाही हे मंग सुद्धा काय असतं विकता आलं तुला ते तू विकायच्या मार्गावर आली मला विकायच्या मार्गावर आले काही ठेवलं नाही मला घेणार कोणी तुला हा तुम्हाला किंमत नाही म्हणून कोणाला नाही का गबगुन आणि बाकरी कराय बस आणि कामाला जा त्यासाठी आणली मला मग कशासाठी केले त्यासाठी आणत कसा माणूस आहे मनाने केलं म्हणूनच मला असे दिवस काढावं लागतं घरच्यांचं ऐकलं बरं झालं असत मी ना माझ्या आजीलाच फोन लावते आता हॅलो अक्का मी बोलते काय सांगू अक्का बर झालं मला लय आक्का तुमच ऐकला काय सांगू आका एवढ मारलं ना मला त्यांनी सकाळी काम पण करत नाही मी एवढं कामाला जाते सगळं करते तरी पण त्यांचं पोट भरत नाही नुसते पत्ते खेळत बसतात ते पारावर जाऊन बाकी काय करत नाहीत मग आता तुझा संसार पंचायत परवे आम्हाला काय तुम्ही बोलायला लागलं मी कोणाकडे जायचं बरं कोणाला सांगायचं मी <laughs> आधी नाही तुला कळलं बापाला नाही आईला नाही विचारलं पसलं आजीला नाही विचारलं आजीचा तरी विचार केला का ना आता आजीला फोन करते आता मला माहित होत का मला माहित होत का असं होईल म्हणून माझ्यासोबत मग स्वतःच्या पाया कशी पळपळ उभा राहिली सारी इज्जत नाही इज्जत घालली ना आता कशाला घरानं करते आम्हाला तुझा नाव तोंड तू बघ आजी तू तरी नको असं बोलू ग पप्पा असे बोलते म्हणून मी तुला फोन लावला ना पप्पा पप्पाचा नाही झाला तुझ्या आता सगळ कळते मला पण मी मी काय करू सांग बर आता झालं ना चुकलं ना माझ्याकडून मान्य आहे ना मला अगं मग मग आता तुला चुकलं ना तपली तर चुकी ना पाळत घ्यायची तुझा नावर आहे आपला तो बघायचा आजी तू तर नको ना गं बोलू असं मी मी त्यांना एकदा फक्त समजून सांगतो मी त्यांना मी तर त्यांना खूप समजून सांगितलं त्यांना तर माझं अजिबातच कळत नाहीये माझा ना संसार मोडल केला त्यांना नुसते पैसे आहेत त्याच्याकडून त्याच्याकडून पैसे घेतात पत्ते खेळत बसतात त्याच्यात पैसे नासून टाकीत एवढे दिवस मी कामाला जातो ते पैसे दिले ते ठीक होते आज पैसे नव्हते आज माझ्या कानातले घेऊन गेले ते उद्या मंगळसूत्र घेऊन जातील परवे काय तपले दोन तपले मालकार बघायचं आजी ये ना ग तू एकदा तरी तू एकदा समजून सांगितलं ना तर ऐकतील ते माहिती का बर बर आता काय कर तुझ्या बापा जवळ देते तू आता आमचं काय सांगायचं आणि विचार पुचायचं तुझा बाप तू तु बघून घेऊया आजी तू सांग ना ग एकदा त्यांना समजून हॅलो हॅलो अ पप्पा तुम्ही या ना एकदा इकडं जोड खायचं बाकी नाही अजून का बर असं बोलताय बर झालं चुकलं मान्य मला पण आता आता तुमची गरज आहे काय चुकलं कव्हर चुकलं कवर, कवर दाखवणार मला अरे ह्याच्यासाठी आधी लग्न जमवताना आई बापाला सांगायचं असतं आम्ही पोराची माहिती काढतो तुझ्या नवऱ्याचं सुद्धा आहे ना काय करतो कुठं जातो कसलं उद्योग करतो तुमच्या दारात कागद कसला का पडतो ते सुद्धा मला माहिती आहे मला नव्हतं माहिती आहे असं मी एक वेळेस गरबी काढू शकते हो पण हे असे हनमार मला नाही सहन होते माझे पन्नास पर्यंत आले म्हणून मी तुम्हाला सांगते प्लीज माझ्यासाठी एवढ्या एवढ्या वेळेस तुम्ही इथे येऊन त्यांना समजून सांगा मला माहितीच होत तुझा फोन यायचीच वाट बघत होतो मी सगळं उद्योग आहे नवऱ्याचं मला आधी माहिती होत आणि त्याच्यासाठी तुला थांबवित होतो मी ऐकलं का आमचं बरं एक काम करा आता निघ तुम्ही इथन येतो तु। हो चालेल हा ठेवू का हा काय झालं भाई एवढी अगं मला मारले अगं यांनी कुठं येत आता कुठे गेले घरात झोपलेत पैसे मागतात सारखं रोज रोज आज पैसे नव्हते बघ कानातले घेऊन गेले काहीच नाही ठेवलं माझ्याकडं गप... गपराड गपर नको आता सांग तुझ्या बापाला आजीला काय सांगते घरान तवा विचार चारपच नाही केला आली निघून तुला अक्कल नाही तू काय झक मारायला लग्न केलं आणि एवढा त्रास होता यायचं घर सोडून मग सरळ कोणाचं घर सोडून बायको माझी ती तुम्ही आले कधी कस काय आले इकडे कस काय आलो म्हणजे मग कधी नाही ते पोरीने फोन केला वाईट तुम्हाला काय फोन केला तू काय फोन केला बघितलं का एवढं आणलं होतं काय तुला तुला काय पैसेच मागितले त्यांना ना बायकोलाच पैसे मागन का दुसऱ्याला मागन मी बायको ना बायको सारखी ठेवा तिला हाय का अंगाऊ एक डाग तरी काय बोलताय तुम्ही कसं वागताय पटत लागत पैसे काय पैसे घ्या मागितले मी काय केलं दुसरं लागतात पैसे तुम्हाला रडायला काय बारीक काय पोरगी तू काय माझ्या लग्नात काय आयवर नाही दिला हुंडा नाही दिला मला तुम्ही मला सांगायला लागली मेहमती आणली तुम्हाला काय लग्न केलं असतं माझ्यावर तिने एवढी गरज होती ना पैशाची मागायची भीक आमच्याकडे दिली असती तुम्ही भिकारी भिकार समजले काय मला भिकारी नाही तर काय बाय कोकडं भीक मागतो त्याला काय म्हणतात ती कामाला जाते मला अजून काम लागत आहे होत आहे माझं काय लागत आहे लग अह नाही काय कसलं लकन कसलं काय झुगाराच घाण सवयी लागल्यात तुम्हाला काय मी एकटा खेळतो काय सारे तुम्हाला काय माहितच माहित करताय नालायक काम एका केलं दहा जणांनी केलं ना तरी ते नालायक नसत होत का हे ऐकत होत अवनी जण आमच्या समोर तरी हात नका लावत फोन करायचं काय करत होत तिला ती जीव द्यायचा का तिने आता तेवढच बाकी राहिले बापाला तर बापाला फोन केला के के ना आजीला सुद्धा केला फोन केला का तुम्ही माग ना मी नाही येणार आता काय तुम्हाला एक सांगतो मी तिला ना मी माझ्या बरोबर घेऊन जातोय आता तुम्हाला एकदा विनंती करतोय मी सुधरा आता तरी नीट वागा संसार आहे तुमच्या माग उद्या पोरं बाळ झाले आता माझ्या सुधरेणार कोण आहे मला बापा कोण नाही कोणी सुधरेणार मला दारू बिरु बी पिते का म्हणूनच अशी बोलायला लागले कधी दारुपंडाचा तुमच्या थोडी तरी काय मटण खायला येल तर मग घेत असतो माणूस मला बाकीच काहीच ऐकायच नाही तुम्ही आल्या वाटत नाही का तुम्हाला कोणी यायला सांगितलं दारात इकडं मला नाही यायचं मला नाही राहायचं तुमच्या सोबत मला आता माझ्या आई वडिलांच्या घरी जायचं हे बघा तुम्हाला एक शेवटचं सांगतोय मी पोरगी आहे ना कुठल्याही परिस्थितीत मी इथं ठेवणार नाही तिला मी आता घेऊन जातोय आणि वर्षभरात तुम्ही जर सुधारला मला गरजच नाही कोणा जा कुठं घेऊन जायच ती जम जा कोण ती मला म्हणते आहे तुम्ही कोण घेणार तिला याच्यासाठी लग्न करायचं होतं तुला झालं का समाजाला आता या बघा निघून सुद्धा गेला तो नवरा लाज आबरू आहे का जिरली आता स्वतः करून चला बघू आता वर्षभरात काय फरक पडला ना त्याच्यात आहे नाही तर पोरकी जड नाही मला कळलं का पोरकी जड नाही आज नाही ना। पाणी सुद्धा विचारलं नाही बेवड्या भोकाचा बघितला मनाने कारभारी केलाय चला आता बस गाडीवर